So hey guys, welcome to back my YouTube channel. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. चला तर मित्रांनो, आता कपडे चेंज केलेले आहेत. आता पावसाचं वातावरण असल्यामुळे कपडे चेंज केलं आणि आता काय सांगायचं, तर भेटूया पुढं मग.
मध्ये मध्ये ठाकराचे.
हो, मित्रांनो, अजून इथंच आहेत आणि आज आधी टाइम झालाय.
टेन्शन तर त्याला. हॅलो, हेल्मेट आहे का तुझं का?
चला चला पटापटा हेल्मेट विल्मेट गवसा आणि चला एक दादा, टाइम झालाय आधी आणि पाऊस पण आलाय.
हा, एक्स्ट्रा आहे का या?
मित्रांनो, आता निघलोय आम्ही, तर भेटूया आता पुढे. चला चला यो. बघा
हो,
झालेलं आहे आता फायनली. इकडचं व्ह्यू बघा मित्रांनो, ही आमची नदी. चलो गाईज, आधीच ऑलरेडी उशीर झालेला आहे. आता पोहोचलेलो आहे मुरबाडला आणि आता हा आहे म्हसा रोड. चला मित्रांनो, कारण का आता जातोय इकडनं बघा. तर मित्रांनो, आता ऊन पण पडलेलं आहे, मस्त वातावरण एकदम चांगलं झालेलं आहे. तर नाही बघा, आता इथं थांबले तर मित्र येतोय, त्याला थांबलेलो आहे इकडं. इकडनं येईल आता तो. तर मित्र हे बघा, आपले परम मित्र आलेले आहेत. हो तर घरी चला मित्र, आता जातो आपले भावाच्या घरी. चलो गाय, आले आता किरण दादाच्या घरी. तर किरण दादाचं घर पुढं पुढं. हाय वाव. मित्र, आम्ही <laughs> रस्ता बसलेलो इकडे यायला. चला हे बघ, घरी आले त्याच्या आता. अरे इकडनं गाड्या लावल्यात, इकडनं रस्ता होता मित्र, माहित नव्हता, त्याच्यासाठी ते साईडनं आलो. आपली पब्लिक इकडे बसलेले आहे, चाय नाश्ता कराय. बघा आयला आल्या आल्या तुम्ही खायला लागला, बोल ना खायला लागलाय. हा इथं टाइम झालाय का चहा बेजार, चला लवकर, टाइम झालाय. आता झालेलं आहे इकडे चहा नाश्ता झालाय, आता निघतो इकडून.
चला, चाललो आम्ही आता.
चला गाडी इकडे लावले मित्र. हा काय आहे तुझा?
बाई, हॅलो हॅलो.
हा तो चला. हे बघा गाडी याची स्कूटी चांगली, म्हणजे पिकेचा हेल्मेट भेटा स्कूटीवर. आणि आपली लागलेली आहे इकडे ही बघा. चलो गाय चला.
हो आता कशाला थांबला इकडं? हे बघा मित्र इकडं थांबलेले आहेत. काय रे, फोटो काढायला थांबलाय का? हो, चला. हे बघा आमचा गण्याडा हेल्मेट झाला आणि आमचा रामभाई कुठे नाही आला. चालेल आहे खूप. तर रेनकोट वगैरे घालून देतो आता. रेनकोट घाला रे,
काल काय डेट चौके झाला आणि रेनकोट झाला त्याला.
पाऊस आलाय. चला मित्रांनो, वळणा बघा इकडं.
पाणी आलाय हा का?
हा
बाय.
आता कळंब भरलेला आपलं कळंब मध्ये आता जाऊया.
हा काय
लागलेलं आहे, थांबला इथं, ट्रॅफिक आलाय बघा.
मांगता हो रेनकोट मांगता है दो सौ रुपया हमने सेल लगाया है भाई.
चला लवकर, चलो गाय. रायडर आलेला आहे आमचा, हे बघा.
बरोबर.
तो माग बघ, केस बघ कसा करतोय रायडर. चला चला, आस्ते आस्ते चला मित्र, चलो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळा. जय शिवराय मित्रांनो. चला इकडं थोड्या पुढे गेलो का विठ्ठलाचं दर्शन आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, आता आपण पोहोचलोय कर्जत मध्ये. नवीन ब्रिज आहे. बघा आपण फोटो घेतात. चलो गाईज. हे बघा मित्रांनो, ते विठ्ठलाची मूर्ती बघा किती मोठी आहे इथं. तर मित्रांनो, आता इथं थोडी फोटो वगैरे क्लिक करूया, नंतर जाऊ. चलो गाइस, हम पहुंच चुके हैं कर्जत. चला मित्रांनो फायनली आलेलो इथं कर्जतमध्ये. हा बघा स्मारक. आता इथं फोटो वगैरे क्लिक करतोय. चष्मा नाही बरं दुसरा दे. मित्रा पाऊस आलाय, हे बघा फोटो काढायला आलं तिकडं. चलो चला लवकर, पाऊस आलाय, फोटो काढायचे. थांब ना थोडा उशीर.
थांबतील थांबतील ते.
पाऊस पडतोय यार, अख्खा कॅमेरा भिजला.
अरे पण किडन्या
वो चला विठ्ठलाचे दर्शन झाले मित्रांनो.
किडन्या
आता आपण जाऊया पुढं, फोटो वगैरे क्लिक करू मग जाऊ.
नाही स्कूल नाही क्लास.
रायडर आलेला आहे मित्र, हे बघा रायडर, वा अमर रायडर.
हा मार हे माझा फोटो काढ ना.
फोटो पण काढू.
रेनकोट काल घालणार आहे मग.
हे चला टाइम होईल आपल्याला. रेनकोट घातलाय ना आतमध्ये, बघ काय घातलंय.
अरे बाबा त्या पाण्या बाजू आता आहे काय गेला काय आम्ही
चला पाऊस गेला, चला फोटो बिटो काढू आता मस्त. आता रेनकोट घालायचा आहे बघा.
रायडर.
थांबा जायचं सगळ्याला जायचं. थांबा थांबा, हे घाल पटकन रेनकोट घाल. हे बघा रेनकोट घालायचं त्याला, पाणी आलंय बघा.
ये
ये घातलाय आणि पाणी पाऊसच गेलाय. काय रे रेनकोट घातला आणि पाऊस गेला. चला मित्र आता पुढे भेटू आपण. तर जातोय नाश्ता वगैरे करतोय पुढं, तिथे दाखवतो तुम्हाला. अरे बुट्टा पण भिजली आहे बघा.
इकडे आम्ही रे याची बुट घालायला आलो.
हा हॅलो गाईस, तर मित्रांनो फायनली गाड्या बिड्या काढलेल्या आहेत. चल अरे भिजले आजी आका. हा चला सावकाश रे. हॅलो काय चलो चलो. तिकडं थांबला तिकडं. खड्डे बघा मित्रांनो, महाराष्ट्र नानासाहेब धर्मकारी स्टार. इथं मीटिंग चालू आहे.
ए चल ना,
ए
आम्ही चालू नाश्ता कराय. पुढचे जाता मग पुढे आहे ना.
नाश्ता करायला चला, चला नाश्ता करायला जाऊ आता.
हा
यो बघा इधर. चला मित्रांनो आलेलो आहे आता, नाश्ता वगैरे करूया इथे. अगे बंदे घुसो.
पसंत आला, आता दुसऱ्या जातो. चला दुसऱ्या हॉटेलला. आता पहिला हॉटेल वाला पसंत नाही आला पोरांना, आता पोहोचलो दुसऱ्या हॉटेलला. आता इकडे नाश्ता वगैरे करून घेऊया. चला पट्टा पटा. काय आला तुला? चल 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 पटापट. हॅलो गाईस, हा वडापाव हे बघा आपला पाव.
तू ही स्टोरी बनव ना कडंजी. हा बनले बा यो पाडू. हा मग तू मेन्शन कर ना.
तर आता आम्ही फायनली नाश्ता केलेला आहे, आता निघतोय लोणावळा घाट. तर मित्रांनो पुढं भेटूया आपण आता लोणावळ्यामध्ये.
तुम्ही पण या, पुढे भेटू आपण.
तुम्ही पण या. तर समोरील दृश्य बघा मित्रांनो, फायनली खंडाळा घाटात पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो इकडचं दृश्य बघा, वाव. तर काय लोणावळ्यामध्ये पोहोचलेलो आहेत आम्ही. तर मित्रांनो इथे पर्यटक बघा मित्रांनो, गर्दी आणि हा धुका बघा किती. हे काय वाव. मित्रांनो आता ब्रिज वर आहे तिकडं त्या साईडला.
चालेल,
काय बोलतो काय बोलतो
हा आम्ही आलो आता घाटात आलो भाऊ. हा आता काय सांगू,
तू इथे काय तरी बोल ना.
आम्ही आता ना घाटात आलो, आमची गाडी नाही पळत.
त्या म्हणजे गाडी नाही पळत, तुझी गाडी पळत का?
मग माझी गाडी बेकार आहे काय?
त्याची पळत आहे.
माझी पळत आहे ना, रायडर आहे ती.
बोल ना बा.
हॅलो गाईस, हॅलो.
मोबाईल घेऊन पळेल तो. तर हा बघा आपला भाऊच आहे, तुझा काय विशेष काय बोलतो? ये बघा हे सचिन भाई यांचा
नाचा का?
नाही नाही बोल ना काहीतरी, नाचा ना.
यो मित्रांनो, पाऊस आलेला आहे खूप.
खूप पाऊस आलेला आहे.
पाऊस आलेला आहे. हे आमची या. चलो चलो चला मित्रांनो, इथं थांबू आता, नंतर तिकडने येता वेळेस थांबू आपण. तर काय बोलतो बा, चला
चला. किधर का रे लेता
हमरा गाडी किधर है? ही बघा आमची गाडी. चल चल पटापट, पाऊस आला, मोबाईल भिजल. धुका आहे खूप. लोणावळा लोणावळा. मित्रांनो, धुका बघू शकता किती आहे. अरे पक्का धुका आहे इकडं. आपल्याकडे तर काल पक्का पाणी पडलाय. हॅलो, पक्षा काहीच नाही दिसत इकडं. हे बघा, पक्का धुक्याने भरलेलं आहे. तर मित्रांनो, आता पोहोचलेलो आहे कार्ला. चला चला मित्रांनो, आता पोहोचले गडाच्या पायथ्याशी. मित्रांनो, पाणी बघा किती आहे. तर फायनली आता तर मित्रांनो आता पोहोचलो. तर चला मित्र, आता गाडी पार्किंगला लावतोय. गाडी पार्किंगला लावून घेतो इकडं. तर मित्र, आता कपडे वगैरे चेंज केला, आता चाललोय बॅग ठेवायला. बॅग बघा किती चालू झालाय ना, मला सांगत काय. चला या बघा उतरता. तर मित्रांनो, आता पहिल्या बारची पायरीचं दर्शन घेऊन आम्ही करतोय गड चढायला सुरुवात. पहिल्या पायरीपासून गड चढायला थोडस काम चालू आहे, त्याच्यामुळं इकडने आलोय या साईडने. हे बघा, इकडं काम चालू आहे, त्याच्यासाठी पहिली पायरी बंद ठेवली. मित्रांनो, दर्शन वगैरे घेतलं तिथं. आता चाललोय या साईडने गड चढायला सुरुवात करतोय.
तर चला मित्रांनो, आस्ते आस्ते गड चढायला सुरुवात केली. मागं कोण आले ब्लॉगर. हॅलो गाईज, आता आपण आलेलो आहे दादांच्या दुकानामध्ये. ब्लॉगला दाखवतो. हा तर इथं चपली वगैरे काढून ठेवतो आता आणि ओटी वगैरे घेऊन जातो इकडनं. चला मित्रांनो, ओटी विटी घेतो इथं, मग जातो आईच्या दर्शनासाठी. तर चलो गायज, हम जाते अभी.
साडी होती
साडी ओटी घेतली दादाकडून. चला मित्रांनो, आता दर्शनासाठी जातो आईच्या.
अडीचशे अडीचशे.
हॅलो, चला चला मित्रांनो, आईच्या दर्शनासाठी चाललोय. कुठे काय पोचलोय आईच्या दरबारी. मित्रांनो गर्दी आहे खूप. मित्र आता पोहोचलोय आईच्या दरबारी. चला आता दर्शनासाठी चाललोय. गर्दी आहे खूप. हो हे बघा मित्रांनो, जरा बघा ही ती मित्रांनो लेणी, बौद्ध लेणी. तर मित्रांनो आतमध्ये गेलो तर नक्की दाखवून तुम्हाला हे लेणी. चला मित्रांनो, काय रे दर्शन घेतला का?
तुम्ही आम्हाला धोका देऊन
चला मित्रांनो, दर्शनासाठी आलोय. अयो बघा, लवकरच दर्शन घेऊन बाहेर निघले.
भाऊच्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब फॉलो पण करा,
नाही सबस्क्राईब हा
लाईक करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला काय रे कुठे गेला?
तुम्ही हरवले होते, तुम्ही तिकडे खाली हरवले होते खाच्या मंदिराकडे.
आम्ही हरवलो नव्हतो, तुम्ही लवकर पोहोचलो. चला मित्रांनो, आता आतमध्ये जातो तिकडं.
ए ये रस्ता आमची जाऊ नको खालता का ये रस्ता.
चला मित्रांनो, दर्शनासाठी जाऊया आता. मित्रांनो आज फारशी गर्दी नाही आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा अर्जुन भाई बंदी आहे तर आता ब्लॉग बंद आहे. मित्रांनो गर्दी बघा तिकडं, खूप गर्दी आहे. तर मित्रांनो दर्शन झालेलं आहे फायनली. आता जाऊया मागे, भेटूया तिकडे. चला
आमचं दर्शन झालं, आता आम्ही जेवायला जाऊ.
दर्शन झालं,
जेवायला गेल्यानंतर काहीतरी जे भेटेल त्या खाऊ आणि मग घरी जाऊ.
घरी जाऊ. हे बघा मित्रांनो, फायनली आईच्या दरबारी आलोय आता.
हा घरी जाऊ.
आणि मित्रांनो इथे बौद्ध लेणी, ही जागा दी लेणी.
वाटलाच तर थोडासा चहा पण पिऊ आम्ही. मस्त कूलवाला. आणि आमचा गणेश आहे, आपला गणेश. अजून कोण आहे? यो रामदेव.
हा
हाय.
आणि हो आमचा ज्ञानेश्वर
माझा दाखव ना पूर्ण
हा
हो नाही माहित अर्जुन अर्जुन बर. यो युट्यूबर चॅनल वाला योगेश, लाईक सबस्क्राईब करा तुम्ही सगळ्यांनी. ठोका.
आता फोटोग्राफी चालली आहे बघा. यो फोटोग्राफर इकडं याहू. इथं फ्रेम बघू शकताय बघा. घेतो का रे? मित्र फ्रेम घ्यायला लागले मित्रांनो. असे छानसे फ्रेम आहेत.
याचे योग्य
मला हीच घ्यायची. आस्ते आस्ते गड उतरायला सुरुवात केलेली आहे आम्ही. हे बघा कसं चालता.
आम्ही आलो.
लुंगला सांग पार. चला आता आस्ते आस्ते उतरतो आणि जाऊन नाश्ता करतो कुठतरी. ह्यो देख प्रकाश, गाडी का नाही चालली तू? गाडी चालवायची ना.
अरे माय चालेल तसा खंडाळा घाटात
अरे यार सांग,
अरे माहित चाळीस आपण वाकडं
रायडर
तू गाडी पक्कीच सांग चालू तो.
आपण डायरेक्ट ते रस्त्याला
आणि खंडाळा घाटात या ना माझं दिली ती एम टी बा खंडाळा घाटात माझं एम टी दिली ती ना.
याला सांग.
आता खाली उतरतो आम्ही.
यो पाट्या यो देख, यो पाट्या देख, यो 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 पाट्या.
तुझं गेले थिएटर नसतं आलं मग. हा होत का?
हा यो पाट्या.
मला भूक लागली.
भूक लागले. चला चला लवकर लवकर उतरा आणि काहीतरी खाऊन घ्या.
चला लवकर, चला लवकर.
ते सांगाल नाही का प्रसाद जाओ किती ना जाओ.
बघा इकडचा व्ह्यू. हा मित्रा, हे बघा आता हार बांधायला घेतल्यात. हा हे बघा हार वगैरे बांधून घेतले. आता भूक लागले जाम. काय सांगायचं आता. इकडं फोटोशूट चाललाय. ते बघा आमचा कॅमेरामॅन आहे का, दमलाय फोटो काढून काढून. दे का राहिलाय काय ना फोटो बिटो काढाय बस का. कॅमेरा वालते कसा आहे. मी थांबलोय लोणावळ्याच्या ब्रिजवर. आता हे बघा कसं नाचता. आयला काय सांगते इकडचा दृश्य बघा मित्र. ह्या बघा बाबा बाय
आठ बरं असा भात मायला बरं पुरे खायला
काय याहू याहू दृश्य बघू शकताय बघा. लोणावळा लोणावळा फोटो काढायला सांगताय बघा, फोटो काढायला सांगता. काय र काय र हा फोटो काढाय म्हणजे आता आलो लोणावळ्याला आणि एखादा फोटो काढायला लागला. काय जण सांगायला.
ए भिकार आहे सरकार. ए माझं उलट
चला भाषा तेवढा अरे
काय यार
चला आता घरी जातो. जाम टाइम झालाय म्हणजे कडो वाजला,
तिकडं
सहा वाजला एटच. हे बघा लोणावळा.
मेरे भाई, तुमची गाड चांगली आकडे आता.
Surprise, surprise,
like करो, शेअर करो, like करो,
Welcome to my new
surprise,
share करो.
new new blouse.
subscribe,
काय
subscribe.
Welcome to my new blouse.
ती कर्जोडा अशी दुसरी गाडी पळत त्यांना काहीच नाही गाडी
मित्रा बघा, टाइम झालाय आम्हाला जायला घरी.
पोसडा जाऊ दे ना त्याची गाडी.
आणि हे बघा, याला भूक लागले जाम.
ससराबाई ससराबाई
सस्त्र पायी सांगतो.
सबस्क्राईब सबस्क्राईब करो YouTube Yogesh Thakur Thackeray, Yogesh Thackeray channel को सबस्क्राईब टिकटी करो.
जीव आहे.
चला, काय बोलतो आता?
अं, संध्याकाळी झालेले आहे. सकाळी पाच वाजता निघलो होतो आम्ही, संध्याकाळी सात आठ नऊ वाजता घरी पोहोचलो. तरी सुद्धा तुम्ही बघत आहात आमचा युट्यूब चॅनल आणि आमची ब्लॉगिंग खपली, ट्रॅकिंग खपली, अजून घरी जायचं आहे, अजून जेवायचं आहे आम्हाला.
खपली नाही, चालू आहे अजून. घरी जायचं, जेवायचं, अजून जेवलो नाही, भुका लागल्या. हा,
तर तुम्ही सगळी सरप्राईज सबस्क्राईब सबस्क्राईब
याचा जोरात मध्ये असं म्हणून आरडा. अरे भाई, लाईक लाईक शेअर करो भाई.
सासरे सासू
सबस्क्राईब
आपल्या भावाला चॅनलला सबस्क्राईब नाही केला ना.
सबस्क्राईब हा सबस्क्राईब करो.
सासूला सासूला सासरा बघा, टाइम झालाय घरी जायला आणि भुका लागल्या पक्या. अरे थांबलं नाही, हॉटेल नाही जेवायला थांबले तुम्ही.
हे इमला खाऊन दिवस कसं इमला इमल खाऊन दिवस कसं इमल.
हा, विमल विमल का दिवस काढताय बघा. अरे जाम टाइम झालाय घरी जायला. सकाळी पाच साडेपाच ला काहीतरी निघलेलो घरच्या. हे बघा, गाड्या बिड्या लावल्या इकडं साईडला आणि थांबलोय आता.
अरे यांना सांगा, मग त्यांना सांगा.
मित्रांनो, आता आमच्या ट्रॅकिंगचा ज्या आम्हाला सफरसाठी रॉकेट होते, त्या रॉकेटचा तुम्हाला आवाज ऐकत आहे, त्या रॉकेटचा तुम्ही आवाज ऐकून घ्या. आता बघा रॉकेटचा आवाज.
चला
हा, N S N S one sixty one sixty N S M T M T king of the बाप बाप M T N S Pulsar one twenty five one twenty five N S N S.
तुझी राय.
आपल्या गाड्या लावल्या.
चला चला चला, आता मित्रांनो जाऊया पुढे. आता भेटूया तुम्हाला तिकडे. जेवायला चाललोय आता मित्राच्या घरी तिकडं. टाइम टाइम. आणि ही आमची
या मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता विठ्ठलांची मूर्ती आहे त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. हे बघा आम्ही आता, हा हे बघा, हा
हा टाइम झालाय आपल्याला जायला, बोल ना.
आता थोड्याच वेळात आम्ही थोड्याच वेळात आम्ही पोहोचणार आहेत आम्ही कळंबला. कळंबला गेल्यानंतर आम्ही तुम्हाला परत एक झलक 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 दिखाव आणि त्याच्यानंतर डायरेक्ट घरी.
कशाला कडाव कडाव
घरी
कडाव सांगा तर.
कडाव आता कडाव नंतर कशाला.
Hello hello hello, अभी बंद हुआ है भाई.
आलो आलो,
सबस्क्राइब लाइक करो और बंद हो गया, बंद करो.
चला बंद करा.